ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बजरंग दल शिरोळ प्रखंडच्या वतीनं रक्तदान शिबीर, सत्तेचाळीस रक्तदात्यांनी हुतात्मा कोठारी बंधूंच्या बलिदानाला स्मरून केले रक्तदान. श्री राम मंदिर निर्मित सर्वोच्च बलिदान दिलेल्या श्री कोठारी बंधू यांच्या स्मरणार्थ विश्व हिंदू परिषद बजरंग दल तर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन श्री क्षेत्र वाडी येथील श्री विठ्ठल मंदिर येथे करण्यात आले होते. प्रथमच खंडस्तरावर घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद देत सत्तेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं.
रक्तदान शिबिराचे उद्घाटन श्रीराम पंचायत व भारतमातेचे पूजन करून करण्यात आले. शिबिर प्रसंगी हुतात्मा कोठारी बंधू मेजर सुनील पाटील व बजरंगी ओंकार पुजारी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सोबतच वंदे मातरम एकशे पन्नास वर्षपूर्तीनिमित्त सामूहिक वंदे मातरम गायन करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी नृसिंहवाडी ग्रामपंचायत सरपंच चेतन गवळी, हिंदुनिष्ठ सागर दायनाडे, अक्षय हेरवाडे, ओंकार पाटील, विनायक कदम, दीपक बागडे, गंगाधर झुटाळ, प्रीतम कांबळे, स्वरूप सुतार, राहुल ओंकार व बजरंगी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रक्तदात्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती प्रदान करण्यात आली. रक्तदान शिबिरासाठी आधार ब्लड बँक इचलकरंजी यांचे विशेष सहकार्य लाभले. रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी सर्व बजरंगींनी विशेष प्रयत्न केले. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.